ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहर पोलिसांनी एका चोराला अटक केली आहे. त्याच्याकडून विविध पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यांमधील ट्रक आणि पाच दुचाकी असा लाखो रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पनवेल शहर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार रात्र गस्ती करत असताना गुन्हेगार अब्दुल रकीब लाल मोहम्मद खान, वय 25 वर्ष, राहणार रबाळे, हा त्याच्या ताब्यामध्ये असलेल्या टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक MH 04 H 1007 यासह संशयास्पद रीतीत मिळून आला. त्याच्याकडे ट्रकबाबत विचारणा केली असता त्याने काहीही उत्तर दिले नाही. त्यामुळे हा ट्रक चोरीचा असल्याचा संशय आल्याने त्याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे पोलिसांनी चौकशी केली असता त्याने सदरील ट्रक राबोडी पोलीस ठाणे, जिल्हा ठाणे येथून चोरी केला असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्यावर कारवाई करून वपोनी नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक गुन्हे अंजुम बागवान, पोलीस निरीक्षक प्रशासन प्रवीण भगत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने तांत्रिक तपास केला असताना त्याच्याकडून राबोडी, डोंबिवली, खांदेश्वर, अँटोफिल, कळंबोली, रबाळे या पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेले 7 गुन्हे उघडकीस आणण्यात आले. त्यामध्ये 2 लाख रुपये किमतीचा टाटा ट्रक आणि 5 दुचाकी असा लाखो रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांकडून जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.